हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर आज आहे आमच्यात बेत. हम्म.
कुणाला आवडतो बेत? कुणाला आवडतो?
हम्म.
कुणाला आवडतो बेत? इकडे लवकर लवकर लवकर.
आता शाळेत आल्या, आताशी नेटायला लागले, हातपाय धुवून हे करायला डोकं ते इकडे.
काय
पप्पा आल्या.
काय सांगितलंय मी? काय सांगितले? शाळेत आलेलं फ्रेश व्हायचं. तर जाऊ दे बरोबर मित्रांनो, आज आपल्याला स्पेशल खुसखुशीत मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत आणि एक महिन्यानंतर मटणाची भाजी.
हम्म.
आणि भाजी कोणाला आवडते? आमच्या चिऊला एक नंबर, आमच्या अनुष्काला दोन, आपलं चिकन कसं आमच्यात मटण कोणालाच आवडत नाही.
हम्म. चिकन आवडतं, मटन
आमच्या अनुष्काला नर्द्यातून खाली जात नाही, अनुच्या जात नाही, चिऊच्या जात नाही आणि अश्विनीच्या पण जात नाही.
<laughs> सवय बारक्यापणापासून असते खायची मटन.
तर हा, तर आमच्या अनुष्काला एक नंबरला आवडतं, दोन नंबरला आमच्या चिऊला आवडतं, तीन नंबरला बकीला आवडतं आणि चार नंबरला नाही, तीन नंबरला आमच्या अण्णाला आवडतं, चार नंबरला ज्ञानूला आवडतं, पाच नंबरला बकीला आवडतं, सहा नंबरला बापूंला आवडतं, सात नंबरला मला आवडतं. आमच्यात एवढी जण खात्यात.
हम्म.
आणि दाजी
दाजी वय
ते गेलेत कुठं तरी ऑलरेडी जेवायला गेले.
ऑलरेडी त्यांना जेवायला सतत फोन असतात आणि
हम्म.
ती नसतात सहसा करून आमच्या ह्याच्यात, आहे का नाही?
हम्म.
तसं असं त्यांना सारखी जेवण बाहेर असतं, त्याच्यामुळे पण त्याला पण आवडतं सगळ्यात शेवटी त्याला. आणि मग आमच्या आईला आता माय घातली आईने, त्याच्यामुळे नाही आमची आई पण खात होती.
तुम्हाला काय नंबर सांगायला हे केलंय का?
सांगतोय की
<laughs> मावशी कुठे गेली?
मावशी कौशी काय कामाची,
मावशी नाही, मावशी फक्त अंडी खाती.
हम्म.
मावशी फक्त अंडी खाते, कारण की मावशी जर खात असती तर मावशीच्या कोंबड्या संपल्या असत्या, त्याच्यामुळे
हम्म.
हो का?
मावशी खात नाही.
हो का?
हा, सांगायचं तर मुद्दा असा आहे.
हम्म. मावशीने कोंबड्या कशासाठी ठेवल्यात? तर अंडी खाण्यासाठी. कारण की
आणि कोण अंडी खात? तू तो तुला दिली का मावशीने अंडी?
हा ना, हा ना.
नाही,
हा.
ओके, तिने देण्यासाठीच पाळल्यात, तुम्हाला देण्यासाठीच पाळल्यात तिने.
तिला
हम्म.
अंडे आवडतात सगळ्यात जास्त.
सकाळी कोंबडा कोंबडा द्या म्हणलं तर एकच कोंबडा आहे.
तीच आम्हाला म्हणली
पैसे द्यायचं, घेऊन जायचं असतं पैसे, मग लगेच दिला असता तिने.
कुठनं देऊ.
ओके,
हम्म.
कामाची.
मम्मी ते कोथिंबीर नीट.
कोथिंबीर करते नी. पप्पा आले उशिरा, फोन केला होता मला, आजीला सांगितलं.
आज खूप नंबर मित्रांनो, विचारू नका, झुंबड पडले या, त्याच्यातून माझा नंबर कावा लागायचा.
हम्म.
हम्म, झाला उशीर.
पप्पांनी फोन केला, मग थोडासा भात लावला, भाकरी आणि आता भाजी बनवायची.
हम्म.
बापूंना सांगितले, आत्यांना म्हणले तुमच्या दोघीचा स्वयंपाक करा, बाय खात नाही चिकनची भाजी,
हम्म. रसा रसा खात्यात वहिनी.
बाय रस्सा खाते तुम्ही, जास्त नाही इच्छा होत तिची.
हम्म. काहीच कुणाला आवडतं?
मला
आमच्या अनाला आवडतं म्हणून.
मला आधी आवडत नव्हतं आणि पप्पांनी एक घास दिला आणि मला काय लय आवडलं, मी खायला चालू केलं.
हा, आहे का नाही?
मी लय बारकी होती तेव्हा.
हम्म. ती खेळायचं ना आता, खेळायचं टायमिंग आहे का? आहे का? लय लाड झालाय पप्पाचा.
नाही.
नाही, लय लाड झालाय आता पप्पाचा. पप्पाकडेच एकदा मला बघायला लागेल.
कांदा टाकून आले बहुतेक.
असू दे, दूर निघला असेल.
तर आवाज यायला लागला मग तिला असं वाटलं.
तर असं नाही मित्रांनो, बाय ह्या गोष्टीवर कोणाकोणाच्या घरी येतंय आणि जी माळकरी आहे तर त्यांनी चुकून पण खराब कमेंट करू नका.
हो.
तर असू द्या, कसं सगळी खात्यात.
नाही, मला सकाळीच बापू म्हणत होता.
हम्म.
काय म्हणत बापू?
काय ऐक नाही.
हाय की म्हणत नाही.
हम्म.
आता आत्या देवाला गेले.
आता पुन्हा गणपती बसायच्यात, पुन्हा दहा दिवस नाही.
हम्म.
मला वाटतं आजचा आणि उद्याचा दिवस असेल.
आज मंगळवार आणि उद्या बुधवार, हा परत गुरुवार आला आणि शुक्रवारी तर गणपती
हम्म. हम्म.
हम्म. शनिवारी तर माझा शनिवारी बर्थडे आहे.
हम्म. ज्या दिवशी गणपती बसायच्या त्या दिवशी अनुष्काचा जन्म झाला, बड्डे.
जन्म झाला. गौराई आलत्या त्या दिवशी.
म्हणजे गौरा या दिवशीची या, पण गणपतीचा दिवस कसा असा मागं मोर होतात ना.
हम्म.
आता पाच दिवस,
गेल्या वेळेस उठायच्या टायमिंगला आलता, त्याच्या गेल्या वेळेस बसायच्या, तर त्याच्या गेल्या वेळेस गौराया बसत होत्या असं.
आता चारच दिवस राहिले.
दरवेळेस कसे असं मोर माग
गणपती तशी होती.
हम्म.
होतं ना, पुढं माग. तर तुम्ही माणसानं दादा किती आणले? तर दोन किलो आणले. कसं आमच्यात सगळीजण आहे ना, मोठी फॅमिली आहे, त्याच्यामुळं लागतं शेवटी.
हम्म.
कसं अन्न पण गरजेचं आहे आणि खूप दिवसात नाही, त्याच्यामुळं सगळी जणांना पाणी गरम करायला म्हणले का धुवून घेतो. तर सगळ्या जणांना कसं मस्तपैकी आवडतं म्हणून
हम्म.
बस बा, एवढी नीट करून ठेवते का?
करणं गरजेचं आहे. तर बाय, आम्ही मस्तपैकी.
हम्म. बाय सगळ्यांना.
खोबरं चिरते मी आणि कशी होती भाजी दाखवते शेवट.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय. भूक लागली कर की ग लवकर.
झालं झालं, बापूंना देऊन आले. हं?
देऊन आले का?
बापूंना देऊन येते म्हणजे ती जीव त्याला
हम्म. हम्म. भूक लागली कारण हम्म.
आणि आले तर ते दरवाजा उघड, गरम आहे.
भूक लागली असेल ना बापूला. आता किती वाजलेत?
आले मी लगेच.
आठ नऊ वाजत आलेत.
आठ सव्वा आठ वाजले.
मम्मी जायला तर द्यायला बापूला, मग आम्ही जेवण करून घेईल. कसं आम्हाला पण आता भूक लागली. चिव भूक लागली आहे ना? चिवला भूक लागली काय?